नमस्कार, BolBhiduच्या हवा_कुणाची या कार्यक्रमामध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. आपण आता jalna loksabha मतदारसंघामधल्या भोकरदन इथं आहोत आणि रावसाहेब दानवे जे डबल हॅट्रिकवरती आहेत त्यांचं हे गाव आहे. आपण याच्या आधी सिल्लोडला होतो, आता भोकरदनमध्ये आहोत आपण. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की हवा या मतदारसंघामध्ये कुणाची आहे. मला सांगा, जवळपास डबल हॅट्रिकवरती आहेत रावसाहेब दानवे. अमित शहा असं म्हटलं की डबल हॅट्रिक केली तर तुम्हाला मोठं पद अजून मिळवून देऊ, तुमचं स्टील वगैरे आहे ते आम्ही देशभर पोचवू. काही लोकांशी बोललो, पण पाण्याचा प्रश्न आहे, अगदी साधा बेसिक खडकपूर्णाचं पाणी पण लोकांना मिळत नाही आहे. दुष्काळी भाग आहे हा. रेल्वे आहे अगदी जालना ते जळगाव ते अपूर्ण आहे, किंवा ड्राय पोर्ट असेल, सीड पार्क असेल, म्हणजे विकास कामं. पण काही लोकांचं म्हणणं आहे की नाही, दानवेंनी काम पण केलेलं आहे. पण जे कल्याण काळे आहेत, जुनी एक लढत झाली होती पण आता ते परत उतरलेले आहेत. त्यांना पण वाटतंय की बदल होईल आणि त्यांना देतील. जरांगे फॅक्टर पण इथं आहे, साबळे. पण तुम्हाला काय वाटतं एकंदरीत विकास झाला आहे का खरोखर? दानवेंनी विकास केला आहे का? 25 वर्ष ते खासदार राहिलेले आहेत.
खासदार साहेबांनी आणि सर्व जनतेने लातूरला आणि जालना जिल्हा एकाच वेळेस निर्माण झालेला आहे. एकाच वेळेस लातूरचा विकास प्रत्येकाने पाहावा आणि भोकरदनचा विकास पाहावा. सिल्लोड आमच्या जवळ आहे, त्याला 3 बायपास आहेत, भोकरदनला एकही बायपास नाही. काय विकास आहे?
म्हणजे विकास भोकरदनला बायपास करून गेलाय का?
नाही, बायपास नाहीच आहे भोकरदनला. विकास आहे तो त्यांच्यापुरता आहे, BJPचा नाही. रेल्वेचा प्रश्न सांगितला, ते खोका आणून दिलं रेल्वेचा. रेल्वेचा एका पेपरमध्ये सुद्धा बातमी नाही की आम्ही ह्या रेल्वे स्टेशनला ही जाणारी लाईनला एक टोकन ग्रँट दिलेलं आहे, काही नाही. आणि जे आहे जो 3 उमेदवार आहेत हे बरोबर आहेत, परंतु रावसाहेब दानवे खेळीमेळीचे, खोर गरिबात खेड्यापाड्यात राहतात, अशा खांद्यावर हात ठेवतात, अरे काय गड्या काय चाललं, रफ अँड टफ भाषा त्यांची. आणि माझे ते जवळचे दोस्त आहेत, जवळचे दोस्त आहेत, त्यांची बाजू खूप, परंतु त्यांचा माझा संपर्क चांगला आहे.
जनसंपर्क चांगला आहे.
पण आमचं नेहमी म्हणणं आहे, रावसाहेब से बहर नाही लेकिन मोदी तेरी खैर नाही.
पण मला तर असं कळालं की मोदी लाटेमध्येच ते निवडून येत आहेत 2014, 19.
नाही, हां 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 हां, तर आज ही मोदी लाट नाही, ते नाही, बिलकुल नाही.
मोदी लाट नाही आता.
कारण मोदी लाट असती शेतकऱ्यांना हरियाणामध्ये उपोषण झाले, सळ्या टाकल्या 25-25 mm, तीच जर सळ्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर टाकली असती ही अतिरेकी आली नसती. मोदींनी GST लावला, मोदींनी GST लावला, अनेक प्रकरणं केले, बँक नोटबंदी केली. शेतकऱ्यांना विचारा, ग्रामीण भागातला मी एक व्यापारी आहे, शेतकरी आहे, व्यापारी आहे, किती त्रास झाला GSTमुळे, तो भयंकर आहे.
म्हणजे शेतकऱ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये रोष. तुमच्याकडे मी परत येतो, यांना उत्तर द्यायचं तुम्हाला, त्यांना उत्तर.
हो हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे जे सांगताय सर की भोकरदनला बायपास नाही, भोकरदनला पाण्याचा प्रश्न, हे काम नगरपालिकेचं आहे. गेल्या मागच्या 25 वर्षापासून नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात आहे आणि हे लोक फक्त गुत्तेदारीपुरतं आपल्या नगरपालिका चालवतात आणि इलेक्शन आलं की कोणीतरी एक नवीन उमेदवार आणतात की ज्याचा इथला कोणताही संपर्क नाही. मागच्या वेळेस जेव्हा ते पडले तेव्हा ते खूप कमी मतानं पडले होते, यावेळेस ते लाख 1.5 लाख मतानं पडणार आहेत. कारण आमच्या गावचा उमेदवार आहे, आमच्या सुखात दुखात मोतीला राखीला येणार आहे. आणि काँग्रेसचं असं होईल साहेब, बिल्ली के खाब में छिचडे, यांचा संबंधच नाही काँग्रेसचा या तालुक्याशी, या शहराशी, या लोकसभा मतदारसंघाशी कुठला संबंध नाही. रावसाहेब पाटील दानवे यांनी या पूर्ण क्षेत्रामध्ये असा एकही गाव नाही की ज्या ठिकाणी यांना सिमेंट रस्ते केले नाही किंवा पाण्याचे प्रोजेक्ट केले नाही, लाईट आणले नाही. ड्रायपोर्ट म्हणता सर तुम्ही, रेल्वे मंजूर झालेली आहे, तर तो फंडसुद्धा त्या याच्यावर पडलेला आहे, परंतु रेल्वेचं एवढं मोठं काम आहे की त्याला वेळ लागतो. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी रावसाहेब दानवेंनी केलेल्या आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला आणि येणाऱ्या 4 तारखेला यांना कळून जाईल. हे नेहमीच इकडे असतात, कल्याण काळे असतात, अवताडे असतात, हे एवढी टीम एक 5-25 लोकांची एवढीच कुठे मारती. इलेक्शन झालं की पुन्हा हे गायब होते, पुन्हा दादा घरी चहा आला, या दादाला चहा पाजते, दादाला भाऊला घरी आणून चहा पाजते. हे तात्पुरता विरोध यांचं.
ठीक आहे, आपण येऊ तुमच्याकडं, पण अजून आपण बाकी लोकांकडे जाऊ. आपण बघितलं दोन्ही, आपण बघितलं रावसाहेब दानवे यांना विरोध काय किंवा मोदी लाट नाही आहे ह्यांचं ऐकलं, ह्यांचं म्हणणं बरोबर उलट आहे की काँग्रेसच काही अस्तित्व नाही आहे वगैरे. पण ही लढत जी आहे ती दानवे आणि काळे अशी आहे का? फडणवीस सातत्यानं सांगतायत की मोदी विरुद्ध राहुल अशी आहे का? याच्यामध्ये एक तिसरा पण फॅक्टर आहे. इथं साधारणतः आपण जिथं बोलतोय जालना मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जरांगे फॅक्टर, तो पण आहे. काय आहे तो?
मराठा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो डेफिनेटली यावेळेस आहे, पण ही जी लढत आहे ही काळे विरुद्ध दानवेच आहे. कारण की जरांगे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणाला जो थर्ड कॅन्डिडेट आहे त्याला सपोर्ट करणार नाही आहे आणि त्यांना सपोर्ट नाही आहे साबळेंना.
कोण म्हणजे साबळे,
आणि हे एक म्हणजे टॅक्टिक आहे दानवे साहेबांची की कसे वोट कट केले पाहिजे, कारण की मराठा डेफिनेटली विरुद्ध आहे दानवे साहेबांच्या.
तिघही मराठाच आहेत.
मराठा आहे पण मराठा समाजला अन्याय दिला नाही दानवे साहेबांनी जेव्हा हे आंदोलन होत होतं, आणि त्याच्यामुळे मराठा खूप त्यांच्यावर नाराज आहे. आणि आज आपण जे बघतोय गावागावी ते जात आहे आणि त्यांचा विरोध होतोय, तर तो विरोध मराठाचा यांना कॉम्बॅट करण्यासाठी यांनी एक थर्ड उमेदवार उभं केला आहे असं आम्हाला जसं वाटतंय.
ओके, म्हणजे त्यांनीच उभा केलेला आहे की म्हणजे मतांची विभागणी व्हावी आणि फायदा व्हावा.
हो हो, डेफिनेटली डेफिनेटली.
बरं, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या सगळ्या राजकारणाबद्दल?
मुळात काय झालेलं आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांना बोलावं काय याच्यावर काही आता तारतम्य राहिलेलं नाही आहे. बायपासचं काम कोणाचं असतं? B&Cचं काम आहे. कशामुळं थांबलं तर कोणाला जमिनी घ्यायच्या किंवा काय घ्यायचं आहे याच्यात विषय तिथं थांबलेले. दुसरा विषय म्हणजे विकासाचं बोलायचं काय, पाणी आमच्याकडे भेटत नाही. तुम्हाला वडोद तांगड्याजवळचं गाव सांगतो, तिथं 12 महिन्यापासून पाणी नाही, पाणी.
आज आपण 40 वर्षापासून सत्ताकारण करू लागलो, तुमच्या तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही, रस्त्याचे उद्घाटन होऊन 5-5 वर्ष झाले, तुमच्या स्वतःच्या सर्कलमध्ये, घरच्या सर्कलमध्ये रस्ते पूर्ण झालेले नाही आहे. म्हणजे 40 वर्षानंतर आजही आमची निवडणूक कशावर होऊ लागली तर रस्ते, पाणी, वीज. अरे तुम्ही एवढे विकास महर्षी आहे तर इकडं सगळं हरभरं व्हायला पाहिजे होतं. बरं ते खडकपूर्णा धरण बांधलं, ते विदर्भाच्या बॉर्डरला नेऊन टेकवलं. ज्या जाफराबादची जमीन त्या खडकपूर्णामध्ये गेली त्या जाफराबादला ना प्यायला पाणी आहे ना धुवायला पाणी आहे. नेता पाहिजे जनतेच्या हितासाठी भांडणारा, स्वतःच्या टक्केवारीसाठी भांडणारा नेता आम्हाला पाहिजे नाही.
जय शिवराय. ह्या जिल्ह्यात आणि मराठवाड्यात विशेष जरांगे फॅक्टरचा नक्कीच तुम्हाला 4 जूनला सर्व चॅनलवाल्यांना याचा रिझल्ट कळणार आहे.
म्हणजे निर्णायक जरांगेच फॅक्टर आहे
निर्णायक जरांगे फॅक्टर राहणार आणि मराठवाड्यात 100% त्याचा रिझल्ट येईल. आम्ही कोणत्या पक्षाला पाठिंबा दिला नाही जरांगे पाटलांना, परंतु ही निवडणूक आमची विजयासाठी नाही, ही पाडण्यासाठी आहे.
वाढण्यासाठी.
आणि आम्ही कोणत्या अपक्ष उमेदवाराला सुद्धा पाठिंबा दिला नाही, महाराष्ट्रात सुद्धा नाही. 3 ठिकाणी जरांगे पाटलांना, 2 ठिकाणी साताऱ्याच्या गादीचा सन्मान केला, ते जरी भाजपकडून असेल तरी त्यांना पाठिंबा दिला. शाहू महाराज कोल्हापूरचे असेल, ते काँग्रेसकडून असेल तरी त्यांना पाठिंबा दिला. आणि बाळासाहेबांना मराठा समाजाला आरक्षणासाठी मोठ्या मनानं पाठिंबा दिला. अकोल्यात सुद्धा त्यांना पाठिंबा द्यायचा आमच्या सकल मराठा समाजाला सांगितलं. आणि जालना जिल्ह्यात ज्यांना जरांगे पाटील यांच्या तोंडातून तुतारीचा वास येत होतो त्यांना नक्कीच 4 जूनला त्यांना कशाचा मुतारीचा वास येणार आहे, त्यांनी त्याचं लक्षात ठेवावा. मराठा फॅक्टरचा नक्कीच निर्णय हा आपण तुम्ही पाहणार आहे. मराठवाड्यात तर 8 जाग्याच्या ठिकाणी त्यांना हा फॅक्टर दिसून येईल आपल्या सर्वांना.
अनेक दशकापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा प्रलंबित पडलेला आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आम्ही ना सत्ताधाऱ्याच्या बाजूने ना विरोधकाच्या बाजूने, आम्ही फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे यांचे कट्टर समर्थक आहोत. आम्ही आमच्या समाजाशी प्रामाणिक आहोत. जो कोणी उमेदवार मराठा समाजासाठी भांडेल, मराठा समाजासाठी आमचे प्रश्न उपस्थित करेल, अशाच उमेदवाराला मराठा समाजाचं मत पडणार आहे. जोही कोणी उमेदवार असं लेखी स्वरूपात मराठा समाजाला देईल, टाइम बॉन्ड करून देईल, सगळे सोयरे कायदा ज्यावेळेस पारित करू, अशाच समाजासोबत मराठा.
म्हणजे आता जे 10% आरक्षण एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही दिलेलं आहे, कुणबी प्रमाणपत्र पण आता आम्हीच सुरुवात केलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही समाधानी नाही?
सर नाही, हे 10% आरक्षण काय दिलं? हे 10% आरक्षण याला मेडिकलला नाही, वैद्यकीय क्षेत्रात नाही, इंजिनिअरिंग क्षेत्रात नाही, आणि आमचं EWS केंद्रातलं रद्द झालं. आम्हाला जी आधी सूचना वासीत दिलेली आहे ती बिसलेरीला आम्हाला खालून बोसकं पाडून दिलं. आधी सूचना दिली आणि तिचा अध्यादेश आम्ही घरापर्यंत येईपर्यंत नाही, सर्वच पक्षाचे भाजपचे सुद्धा लोक नाचले की या 10% आरक्षण चांगलं भेटलं आणि आम्ही त्याचं स्वागत केलं. जे वाशीत मुख्यमंत्र्यांना आरक्षण आम्हाला दिलेलं होतं त्या आधी सूचनेचा आमचा अध्यादेश काढायला पाहिजे होता सरकारनं. म्हणूनच जरांगे पाटलांनी सांगितलं लोकसभेत आम्ही थांबू, लोकसभेत आम्ही फक्त पाडण्याचं काम करू आणि येणाऱ्या विधानसभेत आम्ही आरक्षण मागणार नाही, आम्ही देणारे बनू.
तुम्ही ऐकली चर्चा काय ती, हे तर बोलले, तुम्ही सांगा, म्हणजे निवडणूक जी आहे ती विकासावरती आहे का मग आरक्षणावरती आहे, जातीवरती आहे का धर्मावरती आहे? कारण सगळेच म्हणतात की या भागाला पाण्याचा प्रश्न आहे, तो भेडसावतोय, खडकपूर्णा धरण आहे त्याचं पण पाणी जे आहे ते आलेलं नाही आहे, किंवा रस्ते नाही आहेत, बायपास नाही आहेत, म्हणजे कनेक्टिव्हिटी नाही आहे, मोठे प्रोजेक्ट नाही आहेत, बेरोजगारीचा मुद्दा आहे. निवडणुकीचे मुद्दा कुठला महत्त्वाचा ठरणार म्हणून?
आता मुद्दा म्हणजे दादा जेव्हा 3 टर्म खासदार होते त्यावेळेस दादा सत्तेमध्ये नव्हते, तर विकासाचा प्रश्न तेव्हा नव्हता. जी केंद्रामध्ये सत्ता असली तेव्हा विकास होतो. आता दादा 10 वर्षांहून सत्तेत आहे, तर 10 वर्षांहून रोड वगैरे झाले, सगळ्या गोष्टी चालू आहे. आता बायपास मंजूर झालेला आहे. दादा अगोदर सत्तेत नव्हते तर बायपास कसा होणार आहे? ते सत्तेतल्या लोकांचं काम होतं तेव्हा.
पण आता 10 वर्ष झाली की 15 वर्ष नव्हते, पण विकास आहे.
तर चालू आहे ना विकास, आता रोड वगैरे चालू आहे. तुम्ही आता ज्या रोडने आले ते रोड बनलेले दादानीच केलेले आहे ते, याच्या आधी ते रोड झालेले नव्हते.
तुम्ही सहमत आहात का? हे म्हणतात की 3 टाइम तर ते विरोधात होते म्हणून विकास करू शकले नाहीत, पण आता मात्र विकास होतोय.
काय साहेब, मी एक ग्रामीण भागामधून आहे. माझं ग्रुप ग्रामपंचायत आहे चोराळा मासनपूर. आमदार साहेब असेल, दानवे साहेब असेल, त्यांनी माझ्या दोन्ही गावामध्ये आतापर्यंत जवळपास 2 कोटी रुपयाचे कामं केलेले आहे. आणि ही निवडणूक निश्चितपणे सांगतो, ही फक्त विकासाच्या कामावरच निवडणूक होणार आहे, हे 100% खरं आहे साहेब. आणि 100% दानवे साहेबच निवडून येणार.
हे म्हणतायत की विकासाच्या कामावरती निवडणूक होणार, दानवेंनी काय काय केलेलं आहे. पण आता आपण बघितलं अगदी इथं अमित शहा येऊन गेले, मग मोदींची भाषणं पण बघितली, तर मोदींच्या भाषणातून आता विकास गायब झालेला आहे आणि धर्मावरती किंवा ह्याच्यावरती निवडणूक गेलेली आहे. तुम्ही मगाशी म्हणालात की मोदी लाट नाही, पण मोदी फॅक्टर तरी आहे का निदान?
नाही नाही नाही, मोदी लाटेने आणि मोदी फॅक्टरीने. मोदी फॅक्टरी असतात ते एवढा मोठा पंतप्रधान आहे, पंतप्रधान पदावर असलेला मनुष्य, हा देश सर्वांचा आहे. हिंदू, मुस्लिम, दलित, ख्रिश्चन, संविधान सर्व
सबका साथ सबका विकास म्हटले. हां,
विकासावर बोलतच नाही. हिंदू मुस्लिम काही प्रॉब्लेम, मस्जिद, राम मंदिर, हे काय? विकास पाहिजे, विकास. शेतकऱ्यांचा काय? हा शेतकरी आमचा देशोधडीला लागलेला आहे, कपाशीला भाव नाही, सोन्या.
संविधानाचा मुद्दा मगाशी तुम्ही मांडला की संविधान श्रेष्ठ आहे.
हो, मी संविधानाला मानणार आहे.
एकीकडे असं म्हटलं जातंय की ऐका काँग्रेस नाही, काँग्रेस असं म्हणतंय की संविधान जे आहे ते बदलतील, रद्द करतील.
हां, संविधान जाळल्या जात. हो,
मोदींनी उत्तर दिलं की स्वतः बाबासाहेब आंबेडकर आले तरी ते होऊ शकणार नाही. दुसरीकडं मोदीच म्हणतायत की हेच काँग्रेसवाले आरक्षण काढून घेतील, SC ST OBCचं आणि मुस्लिमांना देतील. दोन्हीकडनं दोन्ही तरी शक्य आहे का?
यांचा
म्हणजे दोन्ही बाजूकडून काय मांडलं जाते?
नाही, यांचं जर मोदी साहेबांनी अनेक लोकांनी संविधान जाळलं दिल्लीला, त्यांचे भिडे नावाचे त्यांचे गुरु आहेत, गुरु, राजकीय गुरु म्हणतात त्यांना, ते म्हणतात मला जनगण माहीत नाही, भारतीय संविधान माहिती नाही, त्यांच्यावर का कारवाई केली नाही मोदींनी? बरोबर आहे? Am I right? खरं असेल तर घ्या, नाही तर नका.
कांबळे साहेब,
विरोधी पक्ष संविधानावर बोलून जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, मागासवर्गीयांना भडवण्याचा प्रयत्न करतात. संविधान 60 वर्षे काँग्रेसनं सत्ता भोगली, पण संविधानाची कधीही पूजा केलेली नाही. पण मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले तर संसदेमध्ये पहिलं संविधानाची पूजा केल्यानंतर त्यांनी प्रवेश केलेला आहे. हे दलित जनतेला आणि वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये द्वेष पसरवण्याकरता संविधान संविधान बदलणार म्हणतात. पण मोदी साहेबांना स्पष्ट सांगितलेलं आहे की मी मरेपर्यंत देखील अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीचं मी आरक्षण बदलणार नाही, मी संविधान बदलणार नाही.
करेक्ट, तुमचा मुद्दा बरोबर आहे.
ते म्हणून दिशाभूल करणारे हे विरोधी पक्षाचे लोक हे करतात.
पण काही काही तुमचेच आता धारवाडचे जे तुमचे खासदार होते त्यांचाच एक व्हिडिओ आला होता की 400 पार कशासाठी आहे संविधानामध्ये.
हां
पण मला एक सांगा की मोदींच्या भाषणातून हे का मुद्दे बाजूला गेले विकासाचे? हे हिंदू मुस्लिम मुस्लिम लोकांना हे देतील, तुमची संपत्ती घेऊन वाटप करतील, तुमच्या मंगळसूत्रावरती डोळा आहे, किंवा हे का मुद्दे आले? सबका साथ सबका विकास, मग त्यात मुस्लिम नाही आहेत का?
आहेत ना, पण त्यांनी हे सगळ्याच गोष्टीवर हे केलेलं नाही अगदी. पण काही टिपिकल मुद्दे जे असतात ते मांडण्याकरता त्यांनी केलेले आहेत, परंतु वस्तुस्थिती कोणत्याही समाजाविरोधात नाही. उदाहरणार्थ ह्या jalna loksabha मतदारसंघात मुस्लिम विरोधक काही झालेलं नाही. दलिताला नेहमीच रावसाहेब पाटील दानवेनं साथ दिलेली आहे, म्हणून इथं काहीच नाही इथं.
म्हणजे इथं जात धर्माचं काय हे नाही असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला पटतंय का तुम्हाला हे?
आणि मी स्वतः दलित आहे.
इथला जो मतदारसंघ आहे हा एकदम चांगला मतदारसंघ आहे व खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी पूर्ण विकास केलेला आहे. आता 70 वर्षापासून जेव्हा काँग्रेस सत्ता भोगत होती, मान्य आंबेडकर साहेब जेव्हा 3 ठिकाणी उभे होते ते याच काँग्रेसवाल्यांनी त्यांना पाडलेलं आहे. हे संविधानाबद्दल का बोलतात हे मला समजत नाही की ज्यांनी काँग्रेसवाल्यांनीच त्यांना पाडलं की यांनी पुढं यावं नाही म्हणून दलित समाजाने पुढं यावं नाही, हेच काँग्रेसवाले. राहिला इथला jalna loksabha मतदारसंघ, इथं कोणत्याही प्रकारचं HM झालेलं नाही आहे. भोकरदन शहरात सुद्धा HM झालेलं नाही आहे. हे हिंदू मुस्लिम वाद,
याचे म्हणजे काय? हिंदू मुस्लिम म्हणजे इथं तुमचं नाही जात धर्म नाही. तर तरुण पिढी, आपण तरुण पिढीला विचारूयात.
जात धर्म नाहीच आहे.
हे सगळे मुद्दे मी ऐकतोय, पण याच्यामध्ये बेरोजगारी, महागाई, तरुणांसाठी नोकऱ्या वगैरे हे मुद्देच येत नाहीत.
नाही, हे मुद्दे बोलतच नाही आहे. नोकऱ्याबाबत बोलत नाही आहे, महंगाईबाबत बोलत नाही आहे. हे दुसऱ्याच हिंदू मुस्लिम मुस्लिम करून खुर्चीच्या पाठीमागे लागलेले आहे. बाकी काही नाही आहे. बाकी विकासाला काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही भोकरदन तालुक्यात पाहता विकास कुठे बी तुम्ही सुरू, जसं गावाची आल्यानंतर तुम्हाला काही विकास दिसत नाही. तर असा दरवेळी 5 वेळा 6 वेळा चालूच आहे ते. आता यावेळेस बदल पाहिजेच आमचा.
अपेक्षित आहे तुम्हाला असं वाटतं की आहे?
हां.
तुम्ही सांगा बघा काय म्हणजे ठीक आहे, दावे प्रतिदावे आहेत वगैरे, पण विकासाचं काय, नोकऱ्यांचं काय, पाण्याचं काय?
इथं विकासाचा आणि नोकऱ्यांचा जर प्रश्न इथली जनता जर हे म्हणत असतील विरोधक तर नागरिकही आहे, विरोधकही आहे.
विरोधक नाही, नागरिक पण आहेत, असं काय?
हे विरोधकच आहे, एका प्रकारचे नागरिक नाही आहेत.
हां, ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही. हां,
या ठिकाणी 5 वेळेस लोकसभा आणि 2 वेळेस विधानसभेला जो माणूस विकास करत नाही, जो माणूस जातीवाद करतो, असा मनुष्य या ठिकाणी एवढ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतो का? पहिला प्रश्न हा आहे. त्यांचा विकासही भरपूर झालेला आहे. मतदारसंघात 5 ते 6 हजार कोटीची कामंसुद्धा झालेली आहे. बायपाससुद्धा मंजूर झालेला आहे. खडकपूर्णाचं पाणीसुद्धा एक 8-4 दिवसात भोकरदन शहराला मिळणार आहे. मोठे मोठे विकासाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत. साखर कारखानासुद्धा झालेला आहे. त्यामुळं नोकऱ्या असो, विकास असो, या सर्व दृष्टीनं रावसाहेब पाटील दानवे यांचा प्रचंड असा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे.
हे पटतंय का तुम्हाला? हे पटतंय का की विकास झालेला आहे?
यावेळेसुद्धा पाहायला मिळेल.
कारण काही लोक म्हणतायत की नुसतं लाटेवरतीच निवडून येत आहेत आणि विकास झालेला नाही.
बिलकुल खरं आहे साहेब. आज साहेब आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे केंद्रीय मंत्री 2 वेळेस आमदार झालेले साहेब. युतीच्या काळामध्ये ते आमदार होते, त्यावेळेसही खूप विकास झालेलाच आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी जे विधानसभाच्या नंतर 5 वेळेस केंद्रामध्ये खासदार म्हणून ते आजपर्यंत आहेत. आणि आता यापुढं आज जे इलेक्शन आहेत आणि 13 तारखेला मतदान आहेत आणि ह्या 13 तारखेला इथे इतक्या मोठ्या लीडने येणार आहेत.
डबल हॅट्रिक होणार आहे, डबल हॅट्रिक, बरोबर.
महाराष्ट्र डबल हॅट्रिक रावसाहेब पाटील दानवेला. एक मिनटं साहेब. आणि त्यांचं या पूर्ण तालुक्या जिल्ह्यामध्ये दलित असो, मुस्लिम असो, सर्व समाजाला घेऊन त्यांनी ह्या ठिकाणी राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे, सर्व समाजाला न्याय मिळेल असं त्यांनी काम केलेलं आहे.
सर
हे पटतंय का बघा? एक आता म्हटलं की इथं काही नोकऱ्या नाही आहेत, इथं दुष्काळ नाही, महागाई नाही, सगळं जे प्रचार आहे, राजकारण आहे ते जात धर्मावरती आहे.
राईट सर, डेव्हलपमेंटच्या मुद्द्यांवर मी बोलेल. पाण्याचा तर प्रश्न सगळ्यांनी मांडलाच. आता ही जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे याच्यामध्ये हे तीन इंडस्ट्री, टुरिझम आणि एज्युकेशन. तर कधी आपण टुरिझमच्या याच्यावर बोलल्या गेलो आपण तर अजंठा हे या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येतं. पण आज आपण बघतोय की रोडचं काम मागच्या 10 वर्षांपासून चालू आहे, ते झालेलं नाही आहे. तर ते खूप इंटरनॅशनल टुरिझम येतं इथं, ते इम्पॅक्ट झालेलं आहे. जळगाववरनं लोकं जात आहे पण औरंगाबादवरनं जाणं प्रेफर नाही करत आहे. पहिला मुद्दा टुरिझमचा झाला. सेकंड झालं इंडस्ट्री. इंडियाची फर्स्ट स्मार्ट सिटी जी आहे ऑरिक, ही पण याच कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येते. पण मागच्या 10 वर्षामध्ये तिथे हार्डली काही 1-2 कंपनी झालेलं आहे, कारण की त्याचं एन्व्हायरमेंटच नाही आहे इथलचे.
स्मार्ट सिटीचे काही प्रकल्प इथं राबवलेले नाही.
नाही, गव्हर्नमेंटनी तिथे रोड वगैरे केले, पण इंडस्ट्री आणण्यासाठी जे एक विजन असतं एका पॉलिटिशियनचं ते मिसिंग आहे. कारण की आमचे लीडर जे आहे ते एज्युकेटेड नाही असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे तो एक विजन ज्या एरियासाठी आहे तो मिसिंग आहे. आणि थर्ड झालं एज्युकेशन. तर एज्युकेशनमध्ये सर इथे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट्स नाही आहे जालना जिल्ह्यामध्ये, इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, मेडिकल कॉलेज नाही आहे. हे जे आहे इतका जुना जिल्हा आहे पण आजही इथे government medical college, government engineering college झालं नाही आहे. तर आजच्या यूथला हे एक्सपेक्टेड आहे पण हे मिसिंग आहे, म्हणून त्याच्यामुळे एक एज्युकेटेड लीडर आणायला.
ह्याला उत्तर द्या. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे त्यांचे मुद्दे की एज्युकेशन, टुरिझम आणि इंडस्ट्री.
सर, मी यांना सर, हा मराठवाड्यातला असा दुष्काळी भाग आहे की इथं आवर्षणाचं प्रमाण अतिशय कमी असतं.
आणि कुठलीही इंडस्ट्रियल एरिया आणण्याकरता येण्याकरता जे पाणी लागतं तसे कुठले डोंगर, दर्या, मोठ्या नद्या या भागामध्ये नाही आहे. राहायला यांचं म्हणणं आहे शिक्षणाचा त्यांचा अभाव आहे खासदार साहेबांचा, हे त्यांचं बिलकुल चुकीचं आहे. खासदार साहेब ग्रॅज्युएट्स आहेत आणि एक विचार करा, जो माणूस लोकसभेमध्ये 5 वेळेस निवडून येतो आणि संपूर्ण लोकसभेमध्ये बोलतो तर त्याचा शिक्षणाचा तर काही विषय येणार नाही. राहायला त्यांचं म्हणणं शिक्षणाचा विषय, तर आज भोकरदन तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये BCA, BCA, BBS सारखे सगळे कॉलेज त्यांना या ठिकाणी आणलेले आहे. PGचे जे विषय MSc chemistry ते सुद्धा इथं आले, परंतु मेडिकल कॉलेजचा जो विषय आहे तर आम्हाला लागून सिल्लोडमध्येच मेडिकल कॉलेजचं बांधकाम चालू आहे.
ठीक आहे, पण तुम्ही मगाशी कनेक्टिव्हिटी म्हणाला, पण त्यात की अजंठा वेरूळ तिथं जायला रस्ता,
हो, त्यांना नाही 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 अतिशय सुंदर रस्ता आहे. कोणालाही इथे विचारा, सिल्लोड अजिंठ्याला जायला कोण रस्ता खराब असला कोणी सांगून द्या सर, रोड भोकरदनहून सिल्लोडला जायला, सिल्लोडहून धाडला जायला, कुठेही जायला, जालन्याला जायला रोड कुठंच खराब नाही.
पण अजून काय घेऊयात? तुम्ही ऐकताय का सगळी चर्चा?
कोणाला इथं रोड चुकीची माहिती.
सुन रहे आप, क्या विकास हो रहा है क्या?
हाँ,
हाँ बताए आप.
हमारे गांव का बहुत अच्छा हाल है सर, कोई टेंशन नहीं, सिर्फ हमारे को पानी का दुष्काळ है, बाकी बाकी कुछ भी नहीं है।
पानी ऊपर से अड़चन है ना,
हम बहुत भोकरदन के लोग भोले हैं, जैसा भी मिलजुल के रहते हैं और बहुत अच्छा काम है हमारा, कोई टेंशन नहीं।
मिलजुल के रहते सब.
सिर्फ पानी का मसला है, पानी हमारे को होगा तो हम बहुत खुश हो जाएंगे।
लेकिन पानी का
हाँ।
बहुत बहुत शुक्रिया, बढ़िया.
विषय असा आहे की मोठ्या प्रोजेक्टचा कोणताही, आता यांचं असं म्हणणं आहे की आपल्याकडं मोठ्या नद्या नाही आहे, मग पूर्णा नदी कोणत्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून वाहू लागली? मग त्याच्यामध्ये आपला पाटबंधारे विभाग काय करू लागलं? एक कट्टा फुटला होता तो दुरुस्त करायला 5 वर्ष गेले आम्हाला, इथपर्यंतची आमची परिस्थिती खराब आहे. सिंचनाचा विषय केला, आता ऊस पट्टा इकडं आधी भरपूर होता म्हणून इथं रामेश्वर कारखाना उभा राहिला, पण आता यांना इतकी बकाल अवस्था आपल्या मतदारसंघाची करून टाकलेली आहे, पर्टिक्युलरली भोकरदन भागाची, की ऊस आता बाहेरून आणावं लागलं, ऊस पीक आम्ही सोडून दिलेलं आहे. इंडस्ट्रीचा विषय असा आहे की जिकडं इंडस्ट्री येणार होत्या तिथेही त्यांचं असं नितीन गडकरीचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की मराठवाड्यातल्या भागामध्ये इथले आमदार खासदार जास्त पर्सेंटेज मागतात म्हणून इथं चांगले रोड होत नाही, हे नितीन गडकरीचं स्टेटमेंट आहे. कोण आहे इथं आमदार खासदार, असा आमचा प्रश्न आहे.
दानवे साहब 100% चुन के आने वाले हुए, इसमें तीळ मात्र शंका नहीं है।
नहीं, वो ठीक है, वो ठीक है, लेकिन वो कर क्या रहे हैं?
हाँ
इनका कहना है कि वो चुन के आ रहे हैं, लेकिन इंडस्ट्री नहीं है, पानी नहीं है.
हाँ,
लोग तो बोल रहे हैं कि कम से कम पानी तो दो,
दानवे साहब से पहले कई खासदार आके गए, कुछ भी नहीं करे उन्होंने।
तो इनको भी कुछ नहीं करना.
40 साल से वहीच है ना,
इन्होंने तो बहुत कर रहे हैं, इन्होंने तो बहुत काम कर रहे
नहीं,
40 साल से वहीच है ना,
हैं।
तो उन सब सुनो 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 सुनो, 70 साल के किया नहीं कुछ, इसलिए तो लाया ना.
अब तुम ये बोलो मेरे को वंदे भारत किसने रेल लेके आए? नहीं नहीं,
तो अभी 10 साल में क्या किया वो बताना चाहिए.
70 में से 40 वहीच है ना.
10 साल के अंदर इतने काम कर रहे, मेरा मुंह दुख जाएगा बोलते बोलते, इतने काम करे हुए. और तुमको ये बोल रहा हूँ मैं, 4 तारीख के दिन उनकी मिरवणूक निकलेंगे, आप भी आना उसमें.
अरे वो ठीक है, नहीं नहीं, उसमें वो दो राय नहीं है, वो जनता के ऊपर है. लेकिन आपने बोला वंदे भारत, वंदे भारत अच्छी स्कीम है, लेकिन बाकी ट्रेनों का क्या?
हाँ, बहुत काम करे. अभी तुम यहाँ से कितने भी रोड के काम वही कर रहे हैं, हर चीज़ का काम वही कर रहे हैं, और क्या करने का? ड्राई पोर्ट लेके आए,
ड्राई पोर्ट लेके आए
जालने के अंदर ड्राई पोर्ट नहीं लाए.
वो गया.
ड्रायपोर्टचं नुसतं वॉल कंपाऊंड उभं आहे, बाकी तिथं काहीच नाही.
नहीं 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 नहीं, अरे ड्राई पोर्ट के दिन एक दिन ये माल लेके जाएंगे.
आणि ड्रायपोर्टचं तुम्ही विचारा साहेबाला, ड्रायपोर्ट म्हणजे असतं काय?
<laughs>
ये क्या बोल रहे, सिर्फ वॉल कंपाउंड खड़ा है और सीड पार्क का क्या हुआ, जलगांव से जालना रेलवे लाइन का क्या हुआ, पिट लाइन का क्या हुआ?
नहीं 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 नहीं, पूरी चीज़ें लाए उन्होंने। 10% विकास का काम रखा, 10%, और इसके अंदर चुन के आने वाले 10% काम करने वाले, 90% काम होगा उनके हाथ से।
हे म्हणतात वंदे भारत आणली हे.
जळगाव जालना रेल्वे जे आहे ना, तर ते मृगजळ आहे. मागच्या वेळेला फक्त बॅनरवरती ती जळगाव जालना रेल्वे आली, त्याच्यानंतर एक भंगारचं इंजन आमच्या पंचायत समितीनं आणून ठेवलं. त्याच्यानंतर अर्थसंकल्पाचा कागद आम्ही उघडून पाहिला तर जळगाव जे रेल्वे लाईनचं नावच नाही आहे. जळगाव रेल्वे काय नवीन कोणत्याच रेल्वे लाईनचं नाव त्या अर्थसंकल्पात आलेलं नाही आहे. नुसतीच बॅनरवर रेल्वे येऊ लागली.
Vande Bharat hardly 1% of the पॉप्युलेशनला cater करते आणि सॅडली आज पण तुम्हाला कधी मुंबईला जायचं असेल तर उद्याचं तिकीट भेटून जाईल, कारण की ती एमटी चालली आहे रेल्वे.
साहेब, हे ज्या रस्त्यावर दिवसभर फिरते ना ते सगळे सिमटाचे रस्ते खासदार साहेबांनी केले. हे ज्या वंदे भारतमध्ये बसून मुंबईला जाते ती वंदे भारत साहेबांना आणली. हे ज्या ड्रायपोर्टचा विषय करते, जालन्यात सगळ्यात मोठी जी लोखंडाची इंडस्ट्री आज पूर्ण महाराष्ट्रात लोखंड जातं त्याला विद्युतीकरण साहेबांना केलं आहे. हे ज्या पाण्यानं आंघोळ करते ते पाणीसुद्धा आमच्या आमदार साहेबांना आणलं संतोष दानवेनं.
पण आता अमित शाह म्हणते, ऐका ना, ऐका ना, पण अमित शाह तर काल पण काय म्हणते, स्टील, तुमचं स्टील जे आहे ते आम्ही देशभर नेऊ, पण मग गेल्या 10 वर्षात का नाही नेलं?
आणि हे म्हणते यानं केलं नाही त्यानं. हां हां सर, जे आमची रेल्वे लाईन आहे, आता हे सांगताय रेल्वे लाईन मंजूर नाही, यांना कधी अर्थसंकल्प उघडूनच पाहिला नाही. रेल्वे लाईनला राज्य सरकारनं अर्धे आणि केंद्र सरकारनं अर्धे पैसे दिलेले जळगाव जालना रेल्वेला, ते काम झालेलं आहे. पण ते काय साहेब माहिती आहे का, आमच्याकडे चबऱ्या माणसाचे बाबरे होट आणि बिनपुस्ता सांगतो गोट, हे सगळे चाठा लोक आहे. हे काय वर्षभर पब्लिकमध्ये जात नाही आणि इलेक्शन लागलं का त्या एखादं प्राणी मेल्यावर जसे वटवाघूळ जमा होत तसे होतात. आणि काही 14 नंतर हे साहेबाला शुभेच्छा देतात, साहेब अभिनंदन, याच्यावर धन्यवाद.
चाटाळ शब्द हा बोलणं बरं नाही, चाटाळ शब्द बोलणं बरं नाही. चला जाऊ.
हा बोला.
ये पानी का जो प्रश्न है भोकरदन शहर का, यहाँ पे जो सबसे पहले जो धरण से पानी आया हुआ हर्ष कुमार जाधव ने लाया हुआ है. उसके बाद में जो खड़कपूर्णा से पानी आने वाला था और जो रोका गया वो चंद्रकांत दानवे ने लाया था. राव साहब दानवे ने पानी के बारे में कुछ किया नहीं भोकरदन शहर के लिए. इसके लिए भोकरदन शहर से कोई ये नहीं है उनके लिए.
ठीक आहे, चला आपण बघितलं मतमतांतर आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की विकास केलेला आहे आणि विकास अजून होईल. काही लोकांचं म्हणणं आहे की पाण्याचा प्रश्न पण सुटलेला नाही, काय रेल्वे जी आहे ती वंदे भारत जरी असलं तरी बाकीच्या रेल्वेचं काय, किंवा ठीक आहे, आपण मतमतांतर ऐकली. तुम्हाला या जालना मतदारसंघामधल्या भोकरदन भागामधल्या लोकांच्या प्रतिक्रिया कशा वाटल्या ते तुम्ही कळवा, तुम्ही सांगा आम्हाला. आणि बघत राहा हवा_कुणाची BolBhidu. धन्यवाद.